shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 23 एप्रिल, वार मंगळवार आणि आज आलेली आहेत chaitrapornima. तसेच आज hanumanjaynti सुद्धा आहे. दरवर्षी आपण चैत्र पौर्णिमेच्या दिवशी hanumanjaynti ही साजरी करत असतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये चैत्र पौर्णिमेला विशेष महत्त्व दिलं जातं. तर बघा, पौर्णिमा तिथी जी आहे तर ही भगवान सत्यनारायण, माता लक्ष्मी, भगवान विष्णू आणि चंद्रदेव यांना समर्पित आहे. या दिवशी काही गोष्टी ज्या असतात त्या वर्जित आहे आणि जर आपण या गोष्टींचं पालन केलं नाही तर त्याचे आपल्याला वाईट परिणाम जे आहे तर ते देखील भोगावे लागतात. म्हणूनच आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. तर आपल्याला या पौर्णिमेच्या रात्री चुकूनही हा एक पदार्थ खायचा नाही. 99% लोकांना ही गोष्ट अजूनही माहीत नाही. जर तुम्ही कळत आणि नकळत हा पदार्थ पौर्णिमेच्या रात्री खाल्ला तर तुमच्या मागे संकट, अडचणी, पैशांच्या समस्या मागे लागतात. माता लक्ष्मी आपल्यावरती नाराज होते आणि आपल्या घरातून निघून जाते आणि हे भोग आपल्याला नेहमीच भोगावे लागतात. तर असा कोणता पदार्थ आहे हेच तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, चैत्र हा हिंदू वर्षाचा पहिला महिना आहे, त्यामुळे ही पौर्णिमा देखील वर्षातील पहिलीच पौर्णिमा मानली जाते. पौर्णिमेच्या रात्री आपण चंद्राची पूजा करून चंद्राला अर्घ दिलं जातं. त्याचबरोबर या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते. असं म्हटलं जातं की पौर्णिमेच्या रात्री 9 वाजल्यापासून ते पहाटे 3 वाजेपर्यंत माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये येत असते आणि अशा वेळी तिची उपासना, आराधना, उपाय करणाऱ्यांना ती धनधान्य संपत्ती प्रदान करत असते. आणि म्हणूनच आपल्याला या पौर्णिमेच्या रात्री काही गोष्टींची आवर्जून काळजी घ्यायची आहेत. काही पदार्थ पूर्णपणे आपल्याला वर्ज्य मानायचे आहेत. तर पहा, चैत्र पौर्णिमेचा दिवस हा अत्यंत पवित्र असतो. या दिवशी चुकूनही आपल्याला तामसिक भोजन, मांसाहार, मद्य आदीचं सेवन जे आहे तर ते करायचं नाही. असं मानलं जातं की या दिवशी तामसिक अन्नाचे सेवन केल्याने मनावर नकारात्मक परिणाम होतो आणि जीवनात आपल्या नकारात्मकता येते. त्यामुळे या दिवशी सात्विक अन्न खावं, जेणेकरून लक्ष्मीची कृपा आपल्यावरती राहील, आपल्यामध्ये कुठलीही नकारात्मकता येणार नाही आणि आपल्याला कोणत्याही अडचणींना सामोरे जावं लागणार नाही. म्हणून या दिवशी आपल्याला मांसाहार हा चुकूनही करायचा नाही.
त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी आपल्याला आचरण जे आहे तर ते शुद्ध ठेवायचं आहे. या दिवशी कोणासाठीही अपशब्द वापरायचे नाहीत. असं मानलं जातं की यामुळे चंद्रदेव क्रोधित होतात आणि त्याचं पाप आपल्याला लागत असतं आणि पाप जर आपल्याला लागलं तर आपल्याला अनेक अडचणी आणि संकटांना सामोरे जावं लागतं. यामुळे या दिवशी चुकूनही कुणाशी भांडण करायचं नाही. जरी समोरचा व्यक्ती तुमच्यासोबत स्वतःहून भांडायला आला तर तुम्हाला शांत राहून घ्यायचं आहे. कुणाशीही खोटं बोलायचं नाही, कुणाबद्दलही अपशब्द तुम्हाला बोलायचे नाही. त्याचबरोबर पहा, पौर्णिमेच्या दिवशी तुळशीची पानं जी आहेत तर ती तोडली जात नाही. तुळशीची पानं ही भगवान विष्णूला प्रिय आहे, परंतु पौर्णिमेच्या दिवशी तुळशीचे पानं तोडणं अशुभ मानलं जातं. असं केल्याने भगवान विष्णूंचा आशीर्वाद आपल्याला मिळत नाही आणि यामुळे लक्ष्मीसुद्धा नाराज होते आणि आपल्या घरातून निघून जाते. बघा, आता chaitrapornima आहे, त्याचबरोबर आज hanumanjaynti आहे. हनुमानांना तुळशीपत्र हे अतिशय प्रिय आहेत. माता सीतेने भगवान हनुमानांना तुळशीपत्र खाऊ घातलं होतं, तेव्हापासून भगवान हनुमानांना तुळशीपत्र अर्पण केलं जातं. परंतु तुम्हाला आज तुळशीपत्र तोडायचं नाही. खाली पडलं तुळशीपत्र जे असेल तर तेच तुम्हाला भगवान हनुमानांना अर्पण करायचं आहे. आता यानंतर ना असा कोणता पदार्थ आहे तो तुम्हाला पौर्णिमेच्या रात्री खायचा नाही. फक्त चैत्र पौर्णिमाच नाही तर प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या पौर्णिमेला तुम्हाला या गोष्टीचं पालन करायचं आहे. बघा, पुराणिक मान्यतेनुसार असं म्हटलं जातं की पौर्णिमेच्या रात्री कधीच दह्याचं सेवन करू नये. दही हे अजिबात आपल्याला खायचं नाही. यामुळे चंद्रदोष निर्माण होतो आणि आपले आर्थिक नुकसान होत असते. जीवनात अनेक अडचणींना सामोरे जावं लागतं आणि रात्री दही खाल्ल्याने आरोग्यासंबंधित अनेक समस्या देखील निर्माण होतात आणि संकट मागे लागतात. सांगितल्याप्रमाणे आपल्यावरती पैशांच्या अडचणी यायला सुरुवात होते आणि म्हणूनच पौर्णिमेच्या रात्री कधीही दही हे खाल्लं जात नाही. त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी चंद्राचा प्रभाव सर्वाधिक असतो आणि पौर्णिमेच्या रात्री तो त्यांच्या परिपूर्ण कलांनी संपन्न होतो अशी मान्यता आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये पौर्णिमेच्या दिवशी असं कोणतंही काम करणं टाळावं ज्यामुळे चंद्रदोष होऊ शकतो. जसे की बघा, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपल्याला मांसाहार करायचा नाही, आपलं मन शांत ठेवायचं आहे. या दिवशी आपल्याला चुकूनही राग आला नाही पाहिजे. नकारात्मक विचार आपल्याला दूर ठेवायचे आहेत, नकारात्मक विचार करायचे नाहीत, कुणाबद्दल वाईट विचार अजिबात करायचे नाहीत. याचं वाईट होईल, त्याचं वाईट होईल, याचं असं होईल असे विचार अजिबात या दिवशी करू नका. याचे दोष जे आहेत ना ते तुम्हालाच लागतात आणि म्हणूनच आपल्याला ह्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आवर्जून पौर्णिमेच्या दिवशी चुकूनही करायच्या नाही. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.